हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या आणि तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरे आहे. आणि आत्ता वाजले दुपारचा 1:45 वाजता. आणि मी ना मिंत्रावरनं काहीतरी मागवलेले पार्सल, दोन पार्सल आलेले आहे. चला तुम्हाला दाखवते. हे बघा, दोन पार्सल आलेले आहे. पार्सलचं मी ना अनबॉक्स करणार आहे. चला आता बघूया ह्याच्यामध्ये काय आहे. हे बघा, जीन्स आहे म्हणून आहे ना ब्रँड ते आहे. हे ना मी 36 मध्ये मागवलेले आहे. <laughs> बघूया आता कसं होते. मला तर लूज वाटायला लागले. चला आता विअर करून बघते. खूपच लूज आहे. मी पण ना सगळं मला कम्फर्टेबल पाहिजे, कम्फर्टेबल म्हणून लूजच कपडे ना 36 ऑर्डर केलेले आहे. हे तरी खालीच पडायला लागले. आणि मला हे बघा, वरचा तुम्ही जरा अवॉइड करा. माझ्याकडे कुठलं पण टी शर्ट नाही म्हणून हे असलं ना क्रॉप टॉप घातलेले आहे. आणि हे बघा खाली पण, लेकिन मला प्लाझोचा ना डिझाईन आवडलं. हे बघा, दुसरं पार्सल ओपन करूया. हे आहे ना जीन्स, ते तरी मी रिटर्न करणार आहे, म्हणजे की एक्सचेंज करणार आहे. खूपच लूज आहे माझ्यासाठी. एक एकदा मी पण ना काय म्हणते पागलसारखंच काम करते. लूज पाहिजे, कम्फर्टेबल पाहिजे म्हणून. ससाफ्रासचा ब्रँड आहे. हे इलास्टिक सारखं. चला आता हे विअर करून दाखवते. जीन्स ह्याचं साईज मला वाटतं की 34 मी काहीतरी मागवली होती आता, लेकिन ह्याचे साईजवर 34 लिहिलेलं नाही आहे, XL लिहिलेलं आहे बघा. आणि हे बघा पाठीमागे प्लास्टिक आहे. मी अजून ते लेबल काढली नाही आहे, क्योंकि पहिला बघूया. हे बघा पाठीमागे प्लास्टिक आहे. ते पण आवडलेलं आहे, मी ते एक्सचेंजवर टाकते. हे बघा. चला आता 8 वाजले. आज आहे Sawantwadi महोत्सवचं Day-2. चला आज ना तुम्हाला डिटेलमध्ये सगळं कुठलं कुठलं स्टॉल लागलेलं आहे, खायचं आणि आपलं ज्वेलरीचं काय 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 खूप आलेलं आहे. मी ना ते आज सगळं तुम्हाला प्रॉपर दाखवते. आणि आज फॅशन शो पण आहे, लेकिन जास्त वेळ थांबणार नाही, पण लास्टमध्ये की 10 वाजेपर्यंत थांबणार, त्याच्यानंतर घरी येणार, की परत उद्या स्कूल आहे, सगळं गडबड होणार. आणि बघूया आज मी जेवण पण काय केलेले आहे, आज तिकडं बाहेरच खायचा विचार आहे. बघूया काहीतरी थोडं बहुत खाते, ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करते. चला मग आता जाऊया. हे बघा आरोही आता तयारी केलेली आहे. पेप्लम टॉप आणि ब्लॅक कलर जीन्स घातलेले आहे. हे बघा मध्ये फाटलेले आहे, काय म्हणतात काय माहिती.
फॅशन.
हे बघा. चला मग आता पटकन जाऊ.
चल ना.
पाठीमागे.
सोशल मीडिया याचे चांगला आणि वाईट असे दोन्ही उपयोग आहेत. जसं की नाण्याला दोन बाजू असतात, पॉझिटिव्ह. सांगेन की आता समजा आपल्याला एखाद्या ठिकाणी नोकरीसाठी वणवण करावं लागतं आहे किंवा माझ्यासारखे असे अनेक तरुण असतील ज्यांना नोकरीसाठी वणवण करत फिरावं लागते, मग त्यांच्यासाठी सोशल मीडियाने एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. जसं की naukri.com किंवा लिंक्डइन. सो त्याच्या थ्रू मी एक आता जॉबला लागलेली आहे. माझं असे अनेक ॲप आहेत ज्याच्या थ्रू आपण मार्केटिंग करू शकतो आपल्या बिझनेसचं किंवा त्याच्यातून आपल्याला नवीन नवीन आयडियाज मिळत आहेत. तसंच काही स्टुडंट असतील, कॉलेज स्टुडंट्स आहेत किंवा आपल्या स्कूल्समधले स्टुडंट्स असतील, त्यांना देखील.
मी सर्वांना विनंती करते की कृपया आपण एक मिनिटामध्ये सोशल मीडियावर बोलायचं आहे, कारण वेळ खूप लांबच चाललाय. वेळेचं भान राखता आपण सर्वांनी एक मिनिटामध्ये सोशल मीडियावर बोलायचं आहे. मेन विषय आहे.
डान्स.
त्या लोकांनी तसलीच साडी घातली, ती पॅन्ट सारखी असते.
असलं घ्यायला पाहिजे ना.
काय ते चिंच वेगवेगळे टाईप घेऊया.
लोणचं आहे ग.
ते माणूस
मला हे घ्यायचं हे.
हो तर घेऊया. वाव, इथे नेकलेस, मला नेकलेस पाहिजे.
कुठं?
हे सिम्पल पेंडंट. मग बघ, तू अगर दुकानामध्ये गेले की जरासं तुला महाग पडते. काल इथे हे ना लागलं नव्हतं ना मम्मा.
त्याच्यावर मला व्हॉट्सअपवरती वेगवेगळ्या जिल्ह्यातली.
चिकन विश्व डान्स अकॅडमी आहे. आता घेते.
इकडे बघ.
घरी आलो बघा आणि टाइम झाले 10:15 वाजले बघा. आज काय एवढं तिथं डान्स वगैरे आत्ता चालू झाले, किती उशीर झाले, खूपच उशीर झाले. आणि गुडिया पण ना सतवा लागली.
मम्मा, माझ्या टी-शर्टला बघ लागले.
हा जर काढ जा. आम्ही फक्त थोडंसं ते फॅशनचं शो बघितलो, त्यांचा अजून रिझल्ट पण काढले नाही. मला वाटतं की रिझल्ट आता 12 वाजता काढतात, काय माहीत कोण जिंकले कोण नाही. आत्ता जस्ट डान्स चालू झाला बघा. आणि फक्त थोडं थोडं बघितलं, आईस्क्रीम जरा खाल्लं, त्याच्यानंतर जाऊन जरा एक हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये बसलो, तिथं थोडंसं नूडल्स आणि रोटी चिकन कोल्हापुरी वगैरे खाल्लो. येता येता परत आपण एक ना कुल्फी खाल्लो आणि घरी आलो बघा. आज काय एवढं हे नाही. आणि लहान मुलांना घेऊन जायचं म्हणजे की खूपच कंटाळा आहे असं बघितलं तर, त्यांना पण त्रास होते आणि आपल्याला पण काय बघायसारखं हे होतच नाही. काय आज खरेदी पण केलं नाही, गेलो होतो काहीतरी घ्यायचं म्हणून, लेकिन काय झालंच नाही. एवढं गर्दी, एवढं गर्दी, एकमेकावर लोक पडायला लागले, तसं करायला लागले. मग म्हटलं की राहू दे, तर उद्या बघूया. उद्या एक दिवस काय अजून 2 दिवस आहे वाटते. चला मग आता. आणि माझ्या खरं सांगायचं माझा मोबाईल पण एक काय झाले काय माहीत ना, सारखं हँग व्हायला लागले बघा, सारखं हँग व्हायला. ते मला सूट घ्यायला पण कंटाळा आला आता. चला आता मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा. चला आता उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care. काय झालं?